म्हणून पहा, हे सगळे उपाय आहेत, हे उपाय आपल्याला माहीत नाही का? आणि आपण हे उपाय करण्याचा प्रयत्न करीत नाही काय? प्रयत्न पण करतो, परंतु तरी सुद्धा ते सिद्धीला जातात असं मात्र दिसत नाही. आता हा मरणाचा विचार आहे, आपण सांगतो पण दुसऱ्याला की मरणाचा विचार आला, नाथ महाराजांनी एकाला सांगितला तर तो लगेच त्या ठिकाणी सगळ्यांच्या पुढं नम्र झाला, त्याला रात्रंदिवस चिंतन करायला लागला आणि मग त्याला मरणाच्या विचारातून तो मुक्त झाला. आपण नाथ महाराजांच्या चरित्रातलं सांगत असतो, हे झालं सांगायला. पण दुसरी मोठी गोष्ट आहे का तो काय करायला लागला, तो सारखा देवघरात जाऊन राम राम म्हणायला लागला, देवघरात जाऊन राम राम म्हणायला लागला. याचा अर्थ काय आहे, परमात्म्याच्या शरणागतीपूर्वक ही साधना केली पाहिजे. माझे चित्त तुझे पायी राहे ऐसे करी काही, दुर्बुद्धी ते मना कदा नुपजो नारायणा, किंवा देववशे चित्ती त्याची घडावी संगती, देह जावो अथवा रावो पांडुरंगी दृढ भाव, देवा आता ऐसा करी उपकार, आता केशे राजा हेची उन्नवणी, चंद्रभागे स्नान. हे सगळं जे आहे हे परमात्म्याचं साह्य घेतलं पाहिजे. हे याच्यातलं खरं मुख्य सूत्र आहे का जे संतांनी आपल्या वारकरी संतांनी सर्वांच्या कल्याणासाठी सांगून ठेवले. ईश्वराचा आश्रय न घेता तुम्ही केलेली सगळी कर्म जी आहे ती निश्चितच फलपर्यवसायीपर्यंत टिकतील तुमचा. कारण काय, मनुष्याच्या ठिकाणी शारीर बल, मनोबल, बुद्धिबल, आत्मबल हे सगळी बले ईश्वर प्रदत्त असतील तर ते शेवटवेरी मनुष्याला उपयोगाला येऊ शकतात, नाही तर त्या साधनांचा अभ्यास.
श्रीकृष्ण गोविंद हरे.